दूध म्हटलं की पोषण पुरवणारा सर्वोत्तम स्रोत असलेला दैनंदिन जीवनातील महत्वाचा घटक मानला जातो. मात्र हाच घटक आज मानवी जीवनाला घातक ठरतो काय अशी वेळ आली आहे. याला कारण देखील तसंच आहे, आजची होत असलेली दुधामधील भेसळ. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत अखेर दूध भेसळ प्रकरणासाठी कारणीभूत कोण, यावर सरकारने काय पावले उचलली, दूध भेसळ बंद झाली की अजूनही चालू आहे, आज दुधाला बाजारभाव न मिळण्याची कारणे नक्की आहेत तरी काय, भेसळ करणारे नक्की कोण आहेत. आज फक्त महाराष्ट्राचा जर विचार आपण केला तर हजारो दूध संघ दूध संकलनाचे काम करत असतात. शेतकऱ्यांकडून बिना पाण्याचे अगदी शुद्ध दूध खरेदी करतात, मात्र त्याच दुधाची विक्री करताना त्यात अनेक प्रकारचे भेसळयुक्त पदार्थ मिसळून त्याची विक्री केली जाते, तीही फक्त कमी खर्चात जास्त नफा मिळवण्यासाठी. ही भेसळ नक्की करते तरी कोण? अनेकदा गावोगावी असलेले खाजगी दूध संकलक, स्थानिक डेअरीचे विक्रेते, रस्त्यावरून दूध विकणारे अनधिकृत पुरवठादार यांच्याकडून मोठ्या प्रमाणात ही भेसळ केली जात असल्याचे समोर आले आहे. काही वेळा मध्यस्थ दलाल शेतकऱ्यांकडून स्वस्तात दूध घेऊन त्याची भेसळ करून ते दुप्पट दराने विकत असतात. ग्राहकांना मात्र ते दूध शुद्ध असल्याचं भासवलं जातं. आज एका दूध टँकरचे 3 टँकर केले जातात आणि त्याची शुद्ध दूध ओळख म्हणून सांगून जास्त दराने विक्री केली जाते. शेतकऱ्यांकडून मात्र खरेदी करत असताना पूर्णपणे दूध चेक करूनच घेतले जातं, त्यात पाणी आहे की नाही हे देखील आधी तपासले जाते. मग हा प्रश्न आहे की विक्रेत्याकडून पॅकिंग करून दूध विकले जात असताना चेकिंग का केली जात नाही, चेकिंगसाठी संघांमध्ये प्रवेश का दिला जात नाही? अखेर होत असलेले हे दूध भेसळ प्रकरण भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी पुढे आणलेच. काही दिवसांपूर्वी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी ही भेसळ नक्की कशी केली जाते याचा डेमो देखील विधान भवन आवारात दाखवला होता. त्यानुसार दूध पॅकेट खरेदी करणाऱ्या ग्राहकांसोबत कशा प्रकारे खेळले जात आहे हे देखील प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून त्यांनी दाखवले होते. तसेच दूध भेसळ विरोधात कडक कायदा करण्याची मागणी देखील त्यांनी केली होती. दूध भेसळ करत असताना काही ठिकाणी तेल टाकले जाते तर काही ठिकाणी दुधाचा रंग तसाच राहावा यासाठी चुना देखील त्यामध्ये मिक्स केला जातो. दुधासारखाच वास यावा यासाठी वेगवेगळ्या केमिकलचा वापर देखील होत असतो. यानुसार अक्षरशः 250 मिली दुधाचे 1 लिटर दूध बनवून विक्री केली जाते आणि यातून दलाल आणि मोठे संघ भरमसाठ पैसा कमवतात अशी देखील टीका केली होती. यामध्ये भरडला गेलेल्या शेतकऱ्याला या भेसळमुळे खरा भाव मात्र मिळत नाही. यासाठीच ही भेसळ बंद व्हायला हवी आणि शुद्ध दूधच ग्राहकाला मिळावे अशी त्यांची मागणी होती. यावरती सदाभाऊ खोत यांनी देखील दूध माफियांना अजामीनपात्र कडक शिक्षा व्हावी तसेच तपासणी अधिकाऱ्यांची संख्या वाढवली जावी अशी मागणी केली होती. मग नक्की गोपीचंद पडळकर यांचं स्टेटमेंट होतं तरी काय? दूध हे पोषणाचं प्रतीक मानलं जातं, पण आजच्या काळात ते विषासारखं ठरते.
कारण आहे दुधामधील भेसळ. शेतकरी कष्ट करून शुद्ध दूध देतो, पण मध्यस्थ डेअरीवाले आणि व्यापारी नफ्यासाठी त्यात पाणी, केमिकल्स, चुना, युरिया आणि अगदी सिंथेटिक पावडर देखील मिसळतात. एका टँकरचं दूध 3 टँकरमध्ये विभागून बाजारात आज विकलं जातं. म्हणजे लोकांच्या जीवाशी एक प्रकारे खेळ खेळला जातोय. ही भेसळ शेतकरी करत नाही तर काही दूध संकलक आणि डेअरी मालक करत आहेत. ही बाब आम्ही विधानसभेत थेट दाखवून दिली आहे. अशा दुधामुळे मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. किडनीचे आजार असतील, कर्करोगासारखे गंभीर धोके देखील वाढण्याचे चान्सेस आहेत. म्हणून सरकारने या भेसळीला आळा घालण्यासाठी तातडीने कठोर पावलं उचलली पाहिजेत. दोषींना शिक्षा झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या शुद्ध दुधाचा योग्य दर मिळालाच पाहिजे, अशी त्यांची मागणी होती. दूध हे अमृत राहावं, विष नव्हे, हीच खरी काळाची गरज आहे, असे त्यांनी बोलले होते. कारण या सर्व गोष्टींचा फरक पडतो तो म्हणजे शेतकऱ्याने विकलेल्या शुद्ध दूध दरावरती. शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचे फळ मिळत नाही, योग्य भाव देखील मिळत नाही. यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यामध्ये आवर्जून लक्ष घालावे असे त्यांच्याकडनं मागणी होती. तसेच अशा भेसळ दुधामधून विष पाजले जात असेल तर त्यासाठी ठोस पावले उचलून फूड्स आणि ड्रग्ज विभागासोबत बैठक घेऊन चर्चा करण्याचे देखील देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. परंतु अजूनही त्यावर काही ठोस असे निर्णय घेण्यात आले नाहीत. यावर नक्की सरकार काय धोरणे आखतील याकडे सगळ्यांचे लक्ष तर लागून राहिलेच आहे. तर शेतकरी बंधूंनो, या संदर्भात आपले काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. सोबतच अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.